रसिक श्रोते नमस्कार आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकीरा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकीरा ही कादंबरी आपण ऐकत आहात दिलीप यशवंत जाणे चाळीसगाव जिल्हा जळगाव यांच्या स्वरात तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकीरा तेरा लवकरात लवकर फकीराला पकडला पाहिजे नाहीतर पन्नास हजारांपैकी एक पैही ही हाती लागणार नाही बापू खोत बोलत होता एवढं मोठं लष्कर आज पंधरा दिवस त्याला पकडू शकत नाही याचा अर्थच मला समजत नाही याचा अर्थ सरळ आहे प्रांताधिकारी म्हणाला पळणाराची एक वाट आणि शोधणाराच्या हजार वाटा त्यांचा थांगच लागत नाही त्यामुळे आमच्या लोकांची दौड व्यर्थ आहे शिवाय एवढा मोठा धाडस हा मांग करील यावर आमचा विश्वासच बसत नाही थांबा सरकार प्रांताला मध्ये चढून रावसाहेब पाटील म्हणाला शेवटी तुम्ही जे बोलला त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही अर्थ सरळ आहे ऐका प्रांत म्हणाला जर फकीराला दौलतच हवी होती तर त्यानं तुमच्या घरावर दरोडा घातला असता सर्व शक्तिमान सत्तेशी वैर बांधण्याची त्याला गरजच काय होती म्हणून असं वाटतं की सरकारी खजिना लुटणारे लोक भयंकरच असले पाहिजेत सुतकीनं तिजोरी फोडून सरकारी दौलत घेऊन जाणं प्रांत बोलता बोलता थांबला त्याचा चेहरा किंचित उग्र झाला आणि चिंतेच्या छटांनी तो झाकळून गेला नरल्याच्या माळाला छावण्या पडल्या होत्या सातारचे सर्व वरिष्ठ अधिकारी येऊन दाखल झाले होते गोऱ्या फौजेनं बंदुका भरल्या होत्या नीर काढून गुन्हेगारांना पकडून चिरडून टाकू या हिरिरीनं सर्व चक्र फिरत होते चोराकडून चोर पकडण्याची नीती सरकारनं अवलंबिली होती आणि त्या कार्याला त्या खोऱ्यातील नामवंत गुन्हेगार जवळ केले होते त्यांना हत्यारं अन्न मदत सर्व काही पुरवलं जात होतं थोडक्यात इंग्रजांनी आकाश पातळ एक करीत आणलं होतं आज छावणीत बापू खोत रावसाहेब पाटील कुमस्कर कवीरा धोंडी चौगुला सातारकर गण्या अशी काही किरसाल माणसं बसली होती सर्व बडे अधिकारी तीक्ष्ण नजरेने त्यांचे चेहरे निरखित चे होते त्यांच्या बोलण्याचा भावार्थ ताडून खऱ्या खोट्याचे धागे जुळवण्याचा खटाटोक करीत होते माळाला सर्वत्र शुभ्र छावण्या पसरल्या होत्या आणि त्या छावण्यातून गोरे लोक हत्यारबंद वावरत होते जणू काय कोणीतरी त्यांच्याशी युद्धच पुकारलं होतं उशीर विचार करून बापू खोत पुन्हा म्हणाला सरकारनं हे लक्षात घ्यावं की फकीरा गावच्या पाटलाला मारून फरारी झाला आहे पाहिजे तर विचारा या रावसाहेबाला याचे दात पाडले त्यानं साहेब का आहे अशा भावार्थानं सर्वच लोक रावसाहेब पाटलाकडे पाहू लागले मध्यभागी सर्वांपेक्षा वरिष्ठ अधिकारी बसला होता तो इंग्रज होता त्याला मराठी समजत नव्हतं म्हणून त्याच्या कानाजवळ एक दुभाषा ताठ उभा होता महत्वाचा शब्द किंवा प्रांताच्या चे चेहऱ्यावर उमटणारा भाव ताडूनच तो इंग्रज दुभाषाला खूण करीत होता आणि पटकन तो दुभाषा नम्रपणे वाकून मराठीचा इंग्रजी तजुर्मा करून सांगत होता त्याला सर्व लोक जॉन मायकेल म्हणत तोच आता खजिना लुटणाऱ्यांचा निपात करण्यासाठी आला होता रावसाहेब पाटलाकडे सर्वांनी टवकरून पाहता जॉन साहेबानं दुभाषाला विचारलं हा कोण हा एका खेड्याचा पोलीस पाटील आहे याच्याच गावच्या एका फकीरा नावाच्या मांगानं खजिना लुटला असावा असा याचा असा दावा आहे हे ऐकून साहेबाचा चेहरा लाललाल झाला निळी बुबुळं घराघरा फिरली आणि तो पुढं रेलून म्हणाला हा फकीरा कसला आहे साहेबाच्या या सवालानं सर्वच गर्भगळीत झाले कोण उत्तर देतो याची सर्वच वाट पाहू लागले आणि मगरूर खोत आपला तुटका हात पुढं करून म्हणाला मायबाप फकीरा भारी जबरा माणूस आहे तो सिंहासारखा दिसतो पण बळ हत्तीचं पाळतो आणि त्याच्या हातात तलवार तर विजेप्रमाणे खेळते हो हो रावसाहेब पाटील मध्ये म्हणाला मामाचा हात त्यानंच तोडलाय हे ऐकून साहेब गंभीर झाला चिंतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दाटला तो फुटफुटला कुठं आहे तो आता फरारी सर्वांनी एकदम उत्तर दिलं आणि साहेब अधिकच गंभीर झाला तसा कबीरा चेकळाला त्यानं खोताला खून केली आणि खोत हळूच म्हणाला या फकिराला विष्णुपंत कुलकर्णींची मदत आहे नव्हे तो बावन त्याचा कणाच आहे खजिना फकीरानंच लुटला आहे जर एक खोटं ठरलं तर जीप कापून देईन मग पकडा द्याला साहेब भडकून उठला आणि सर्वांवर नजर फिरवीत म्हणाला फकऱ्याला पकडण्यासाठी जे करावं लागेल ते करा छावणीत वातावरण एकदम तंग झालं अधिकाऱ्यांनी कमऱ्याचे पट्टे नीट केले हत्यार चाचपले आणि एकाच्या दृष्टीने जे पुढे लोकं ऐकू लागले साहेब टेबलावर बोटानं रेषा ओढीत म्हणाला खास लष्कर कांबरा लावून त्याला वेढा घाला त्याचबरोबर तो सत्तू आहे त्यावर सारखं दडपण लावून धरा काही लोकांनी त्याची ससे उलपट चालू ठेवा चला आणि मग दुप्पट धावपळ सुरू झाली सर्व शक्ती फकिरावर रोखली गेली सर्व विचार फकिराला शोधू लागले हजारो डोळे हजारो हात्यारो फकिराच्या मागावर निघाली शेकडो घोडी दौडू लागली सर्वांच्या जिबेवर फकिरा हेच शब्द खेळू लागले आणि सूर्य हळूहळू वर आला किरण मांगवाड्यात उतरू लागली अंधाराचा विरविरीत थर दूर होऊ लागला मांगांची माणसं जागी होऊन पाहू लागली आणि एकदम भयभीत झाली पोरग अंगरली स्त्रिया मुलं पोटाशी धरून पळू लागल्या पण पण रात्री आंध्रातच इंग्रज सैनिकांनी मांगवाड्याला वेढा दिला होता सर्व वाटा रोखल्या होत्या अत्यारांनी मरणाला हात धरला होता जागोजाग गोरे शिपाई शिकारांप्रमाणे सज्ज झाले होते मांगवाड्यातील लोकांचा गोंधळ पाहून एका अधिकाऱ्यानं हुकूम सोडला कोणीही पळायचं नाही जो पळेल तो मरेल घरात बसून राहा या हुकुमानं वातावरण थरारलं मांग आपापल्या खोपट्या पुढे दिनवाणे होऊन बसले आणि आता पुढे काय होणार याची वाट पाहू लागले तोच रावसाहेब पाटील ओरडला कोणी घरात जायचं नाही असं म्हणून तो अधिकाऱ्याकडे वळून म्हणाला साहेब यांचा दारकोंडा केला पाहिजे दारकोंडा मांगांची खोपट न्याळीत तो साहेब म्हणाला अरे पण यांच्या घराला दारच नाहीत मग यांचा दारकोंडा दार करण्याचा प्रश्नच कसा येतो माझ्या हे लक्षातच येत नाही म्हणे दारकोंडा कर धारा नसल्यावर दारकोंड असं म्हणून तो साहेब पोट धरून असू लागला असताय काय पाटील चिडला मग काय रडू तो अधिकारी विथरला मी दारकोंड करून धावतो पाटील म्हणाला मग करा ना असं म्हणून तो अधिकारी डोळे वटारून पाहू लागला आणि पाटील पुढे होऊन म्हणाला या निडुंगाच्या डाबांनी आणि बावळीच्या नांग्यांनी साऱ्या खोपींची दारं कुडून टाका हा हे पटलं साहेबानं मान डोलावले थोड्याच वेळात काटेरी कुंपण घेऊन सर्व घरांची दारं बंद करून मांगांचं दारखोंड पूर्ण करण्यात आलं सर्व माणसं आपापल्या दारात निर्वासित होऊन बसली आणि त्यांच्यावर लष्करानं कडक पहारा सुरू केला मांगांचा आणि महारांचा दारकोण झाला होता त्या सर्व लोकांना जनावरांप्रमाणे वागवण्यात येत होतं ती माणसं विचार करीत होती की हा अन्याय आम्हावर का फकिराला पकडण्यासाठी आम्हाला यांनी अडकवलं आहे याचा अर्थ काय बरोबर आहे फकीरा आमचा आहे म्हणून आम्हाला टाकायचा वेध केला आहे पण आमचा दारकोण करून का यांना तो फकीरा सापडणार आहे आणि त्याचवेळी निवडक सैनिक आणि बलिष्ठ घोडे घेऊन बाबर खान फकीराच्या मागे धावत होता आणि फौज पाठीवर घेऊन फकीरा सह्याद्रीतून दौडत होता साधू बळी मुरा सावळा तायनुमहार नेळून चिंचणीकर पिरा भिवा असे निवडक साथीदार घेऊन तो झुकांड्या देत होता गबऱ्याला ती धावपळ कळून चुकली होती त्याचा तर पायच जमिनीवर ठरत नव्हता किर्र झाडीतून उभ्या कड्यावरून सपाट प्रदेशातून तो फकीरला घेऊन वाऱ्याप्रमाणे धावत होता त्याच्या पाठीवर पळून पळून कैक सरकारी घोडी कोकदम्याला आली होती कैकांनी आपली घोडी बदलून घेतली होती कैक सैनिक बदलून गेले होते कारण फकीराला कैद करणं सोपं नव्हतं पिछा करणं आणि कैद करणं यातील भेद सैनिकांना उभला होता जर का हा फकीर अचानक उलटला तर सारच मुसळ केरात जायचं ही भीती सर्वांनाच वाटत होती म्हणून ते पिछा करणारे जीव राखूनच पाठलाग करीत होते आणि फकीरा आपली नेक माणसं घेऊन निहत्यार नीट धरून पळ काढित होता पळ काढताना उलटण्याचीही तयारी त्यानं केली होती मध्ये चोटून शत्रूला चेचून काढायचं असा विचार त्यानं केला होता तब्बल आठ दिवस धावपळ करून शेवटी फकिरा एका डोंगरावर जाऊन पोहोचला होता मागावरच्या लोकांना घोटाळ्यात घालूनच ते उंच शिखर त्यानं गाठलं होतं आज तो दमगीर होऊन एका झाडाखाली बसून विचार करीत होता आता लवकरच लवकर उलटून मागची माणसं कापून काढलीच पाहिजेत तरच उसासा घेता येईल आणि बाकीचे जोडीदार पुढे निघण्याची तयारी करीत होते सर्वांनी जेवण आटोपले पुन्हा खोगीर घातलं तेव्हा फकीरा म्हणाला आता किती पळायचं आपले सारे लोक कुठे आहेत ती याचा पत्ता नाही मनगटानं मजबूत असलेल्या माणसाची मला आज गरज होती पण तीच नाही ती काय विचार आहे सावळाने विचारलं काय नाही फकीरा म्हणाला पिछा करणाराच नाही हात धावून मगच पुढे जावं असं वाटतंय मग ठरवा तर मुरा म्हणाला ठरवायचं एवढंच फकीरा म्हणाला आता सरकारच्या हालचालींची खबर लागेल जर सरकार थंड असेल तर आपण आपली माणसं जमवून कुठेतरी उलटून या माग लागलेल्या भूतांचा निकाल लावायचा सूर्य मावळेपर्यंत फकीरा त्या डोंगरावर थांबला होता कारण आजच घमांडी येणार होता आणि घराकडची खबर आणणार होता फकीराचं सारं लक्ष घराकडे लागलं होतं रकमा वाटून घेऊन बोरबरीची सर्व माणसं आपापल्या गावी गेली होती त्यांचं काय झालं असेल का कोणाला अटक झाली आहे जर एखादा आपल्यातील माणूस पकडला गेला तर आणि त्याच्याकडे मुद्देमाल सापडला तर इंग्रज चेन पडू देणार नाही आणि स्वतःही चेन घेणार नाही आता हा जो पाठीवर बाबरखान पडला आहे तो खजिन्यासाठीच परंतु जर भरिला भर पडून एखादा आमचाच माणूस पकडला गेला की त्यानं गुन्हा कबूल केला तर अशा अनेक विचारांनी फकीरा आज चिंतातूर झाला होता तो निर्वाणीचा विचार करीत होता पाठीवर बाबरखानावर उलटून त्याचा निपात करायचा हे ऐकून सर्वच गंभीर झाले सावळा म्हणाला वाईस दमन घ्या पार जीवावर आलं तर मग जीव देऊ नाहीतर जीव घेऊ आता भाकरी खाऊया तिन्ही सांज झाली होती भाकरी खाऊन फकीरा एका जाळीत पडला होता घमांडी येणार म्हणून तो त्याची वाट पाहत होता सावल्या लांबत होत्या सूर्याच्या अस्तित्वाला ओहोटी लागली होती अंधराचा काळा पडदा जगावर पसरला जात होता किरणातली प्रखरता शीतल होऊन ती उगीच झडपड करीत होती रानटी वारा गवतात शिरून त्याला पाडित होता उंच झाड वाऱ्यानं कापरं भरल्याप्रमाणे कापत होतं पाखरं आपापल्या घरट्यापुढे येऊन बसली होती त्यांनी किलकिलाट आरंभला होता आपली तीक्ष्ण नख मुठीत घेऊन रान मांजरा त्या पाखरावर टपली होती खाली तळवटाचा सुपीक प्रदेश अस्पष्ट दिसत होता हिरवेमुळे काळ्या ठिपक्यांचा आकार घेत होते गावघरांचा ढीक भासत होती आणि त्यांच्यावर धुराचे ढब तरळत होते न कळत आज उद्यात एकरूप झाला आणि सांज रात्रीच्या अंकावर निद्रावश्य झाले चराचर लुप्त झालं दृष्टीतील अपार लांबी मर्यादित झाली सर्वत्र बिकट काळोख दाटला फकीरा मुरा पिरा सावळा बळी साधू एका जाळीत येऊन सावध बसले घमांडी येणार होता त्यांना लवकर यावं असं त्यांना वाटत होतं त्याचबरोबर पाठलाग करणाऱ्यांचा अंदाज नव्हता कदाचित तेही डोंगर चढण्याचा संभव होता त्यात तो कडव्या नागासारखा बाबरखान फौजदार कुठेही केव्हा वार करील याचा नेम नव्हता एकाएकी तळवट्याला गडबड झाली आणि फकीरा चटकन उठला कानोसा घेऊ लागला तोच ताईनं म्हणाला धनगराचा मेंढू लांडग्यानं पळवलं असल आणि थोड्या वेळाने एक माणूस त्यांच्याच रोखानं येताना दिसला सावळा पुढे होऊन ओरडला कोण आहे ते मी हाय घमांडी घमांडी आल्याचं कळतच त्यांचा आनंद गगनात माविन असा झाला त्या सर्वांनी एकदम घमांडीला मिठ्या मारल्या मग ते सर्व एका खडकावर बसले आणि फकीरा म्हणाला खाली गडबड कसली झाली बाबरखान परतला हे ऐकून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला त्यांच्या वरावरचं ओझच जडू झालं आणि मोकळी झालेली मन क्षणात उल्हासित होऊन हसू लागले परंतु फकीरा गंभीर होऊन म्हणाला यो बाबर खान परतला का का म्हणजे सावळा म्हणाला सात माणसाला भितो आणि माणूस चापाला टरकत तसंच आहे मग ते सर्व घमांडीभोवती बसून ऐकू लागले आणि आणलेल्या खबरा तो सांगू लागला घमांडी म्हणाला बाबर खान बापूखोत चौगुला कबीरा आणि सरकार यांनी रान चाळून काढलंय आज सकाळी आपली सारी माणसं पकडून निर्लेला नेली पण छावणीचं बोलवून आलं होतं ते जाणार होत कुणाकुणाला अटक झाली फकीरांना चटकन विचारलं आणि घमांडी म्हणाला एकूण एक माणूस नेलाय दौलो आबा राधा आई मातारी आई निसरू काकू म्हणजे मांगवड्यात औषधाला माणूस ठेवला नाही म्हणजे सारी माणसं नेली बळीनं आश्चर्याला विचारलं एक माणूस नाही मांगवडत घमांडे म्हणाला आणि दारकोण केलाय समद्या दारासी बावळीच्या काठ्या लावून दारं कुडले ती डोरं गोरं उपाशी मरते ती मग घात झाला मुरात तरमळला घात घमांडे रडकुंडीला येऊन म्हणाला सरकारी शिपाई मुंगिवानी पसरलाय दिसलं त्याला अटॅक करत्यात जो तो म्हणतो फकिरानाच खजिना लुटला हे ऐकून सर्व गंभीर झाले फकीरा उदास झाला तो खिन्न होऊन म्हणाला गर्टच मोडलं माझं निचवाच्या पेवात पडलोय आता पुढं काय एकाएकी त्या जाळीत वातावरण तापलं फकीराच्या डोळ्यापुढे अटक करून नेलेली राधा दौलती राही सरू यांच्या मूर्ती उभ्या राहिल्या मातारे कोतारे पोरं काय करीत असतील फकीराला सरकारच्या एक करणीची चीड आली तो उद्विग्न होऊन म्हणाला आता आपण काहीतरी केलंच पाहिजे काय करायचं मुरा उद्गारला आणि फकीरा मुराला म्हणाला अण्णा आत्ताच्या आत्ता तुम्ही कुमजला जायचं आणि सत्तूला गाठून त्याला हे सारं सांगायचं नेरल्याची छावणी मारूनच काढली पाहिजे बरं आणि काय करू मुराने विचारला आणि फकिरा म्हणाला कंच्या दिशेने कंच्या वेळेला सत्तू छावणीवर येणार ते पक्क करा म्हणजे आपण बी त्या वेळेला आपली माणसं जमून छावणीला भिडायचं आणि काढायची छावणीच मारून आता दुसरा इलाजच नाही मराने नाही येणारच आहे एवढंच की ते आलंच तर वाईज लवकर तर येईल पर परत कुठे यायचं मुरानं विचारलं आणि फकीरा म्हणाला आता रातोरात दौड मारा सत्तूला भेटून समज ठरवून उद्या रातचं सात दऱ्यावर या तर मी इकडे समधी तयारी करून वाट बघतो असं म्हणून त्यांना आकाशात नजर झुकारली निरभ्र आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या चांदण्यांचा रुपेरी रस त्या विशाल वनराजीवर ओसंडत होता ती किर्र झाडी शांत भासत होती आणि तो महाराष्ट्राचा बंडखोर महाराष्ट्राचा आत्मा सह्याद्री अचल बसला होता आज युगानयुग त्यानं कैक बंडखोरांना त्या एका जागी बसून अचल बसूनच अमोल साह्य केलं होत तो देशभक्तांचा अग्रणी तो मराठा शाहिरांचा स्फूर्ती जाता आज जणू फकीराचा शब्द शब्द ऐकत होता आणि गालात हसत होता त्यानंच कैक देशभक्तांना आपल्या कुशीत जागा दिली होती आणि कैक बलाढ्य पुंडांना आक्रमकांना गारज केलं होतं तो महाराष्ट्राचा कुलदैवत सह्यगिरी आज भलता शांत आणि गंभीर भासत होता जाऊन सत्तूच्या मदतीनं छावणीवर हल्ला करण्याचा बेत नक्की करून फकीरा उठला मुरानं फकीराच्या गळ्याला मिठी मारली दोघे कडकडून भेटले आणि लगेच मुरा घोड्यावर बसला मारा दौड फकीरा म्हणाला वखूत कवा तरी येतो आणि आला तर तो रास नाही छावणीवरचा हल्ला लांबणीवर टाकू नका मी बी बसत नाही जर तो बाबर खान पाठीवर पडला तर उद्याच मी उलटून त्याला मारून काढतो जावा आता उद्या लांब नाही जपून भरकन मुरानं लगा मोडला त्याचं घोडं जाडीआड झालं आणि उसळून दौडू लागलं त्याच्या टापांनी जंगल जाग झालं जणू या सह्याद्रीचं विशाल हृदयच धडधडत होतं फकिरा कान लावून उशीर ऐकत उभा होता हळूहळू मुरा अंधारात दूर गेला आणि फकिरा झेप घेऊन गबऱ्यावर बसला आणि गबऱ्या चालू लागला आपण कुठं निघाला आहोत याचा कुणालाच पत्ता नव्हता अर्धा डोंगर उतरल्यावर खंडू रामोशी म्हणाला कुठं जायचं आपण नाईक कुठं जायचं हे परत मला विचारू नका फकिरा किंचित चिडक्या स्वरात म्हणाला आता मी वाऱ्यावर पाचोळा असं म्हणू नका रामोशी आवाज चढून म्हणाला आता शिर घेऊन फिरणाराचं पाचोळा होऊन चालत नाही खरं आहे नाईक गबऱ्यावरून उतरून फकीरा खंडूच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला मी हादरलो आदरू नका खंडू म्हणाला टाचा रोतून लढत लढत टाचावर मरूया शाबास फकीरा म्हणाला मरूया नेरल्याच्या मळाला आमची अब्रू आमच्या औलांनी आमच्या आई कृष्णा दावणीला भांडणाराची छावणी कापून काढून मरूया आपण मरू पण ह्यो मुलूक मरणार नाही ह्यो डोंगर मरणार नाही ही झाडं ही माती यासनी मरण नाही बोलत बोलत ते डोंगर उतरले